गोसेखुर्द आंदोलनामध्ये एका महिलेने चक्क झाडावरती चढून फाशी घेण्याचा प्रयत्न केलाय. ही घटना घडली भंडारा जिल्ह्यातील गोसेखुर्द येथे. गोसेखुर्द प्रकल्पासाठी जमीन आणि घरं गमावलेल्या प्रकल्पग्रस्तांनी आता आरपारचा लढा सुरू केलाय. भंडारा येथील समस्त गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीने सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. मूळ तीनशे बहात्तर कोटींचा प्रकल्प अडतीस वर्षात छत्तीस हजार कोटी खर्चूनही अपूर्ण आहे. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांमध्ये प्रचंड संताप आहे. गोसेखुर्दग्रस्त महिलांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा येथे झाडावर चढून फाशी लावण्याचा प्रयत्न केला. न्याय मिळत नसल्याने हताश झालेल्या महिलांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याने प्रशासनात मोठी खळबळ उडाली आहे. न्याय द्या नाहीतर जीव द्यायची वेळ आली आहे, असा आक्रोश करत या महिलांनी शासनाला धारेवरती धरले. या घटनेने गोसेखुर्द प्रकल्पाचा प्रश्न किती गंभीर आणि जीवघेणा बनला आहे हे पुन्हा एकदा समोर आले आहे. प्रकल्पग्रस्तांना त्वरित न्याय मिळवून देण्यासाठी शासनाने आता तातडीने ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. Vikrant Bhaldare, star Maharashtra news, Bhandara.